श्रीराम जय राम जय जय राम, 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 श्रीराम.
नमस्कार. आज दिनांक 19 नोव्हेंबर. श्रीराम जय राम जय जय राम.
जय राम जय जय.
वेळीच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. वेळीच जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. कोणत्याही कर्माची सुरुवात हेतूपासून म्हणजेच वासनेपासून होत असते. जन्म हा देखील वासनेतून निर्माण होतो. गंगेचा उगम अत्यंत पवित्र आणि लहान असला तरी स्वच्छ असतो. त्याचप्रमाणे आपला जन्म वासनेत झाला असला तरी सुरुवातीला मूळ स्वरूप निर्मळच असते. याच वेळी आई लहान मुलाला शिकवते, देवा चांगली बुद्धी दे. पुढे या निर्मळ मनावर वेगवेगळ्या बऱ्या वाईट वासनांचे पगडे बसू लागतात. गंगेचे पाणी पुढे पुढे वाहत गेल्याने गढूळ होते आणि ते स्वच्छ करण्यासाठी आपण ज्याप्रमाणे तुरटी लावतो त्याचप्रमाणे वासनेचा गढूळपणा घालविण्यासाठी राम करता ही भावना दृढ व्हायला हवी. भगवंताच्या नामाची तुरटी फिरल्याने वासनेचा साका खाली राहून शुद्ध अंतःकरण प्रगट होईल. गेल्या जन्मात मी जी काही पापे केली असतील ती आता भोगतो आहे असे नुसते म्हणून जगण्यात अर्थ नाही, कारण त्यामुळे आपण पुढच्या जन्माची तयारीच करीत असतो. जर पुढचा जन्म चुकवायचा असेल तर या जन्मीच त्यासाठी कार्य करायला पाहिजे, म्हणजेच ती वासना नष्ट केली पाहिजे. सत्तावान, श्रीमंत, वैभववान माणसे सुखी असतात हा नुसता भ्रम आहे. जोपर्यंत त्यांना भगवंताचा आधार नसतो तोपर्यंत या सर्व गोष्टी कुचकामीच ठरतात. आपले प्रापंचिक सुख आहे ते दिसायला वरवर बाळसेदार दिसते, परंतु ती सूज आहे, ते काही खरे बाळसे नाही. म्हणूनच आपल्याला प्रपंचात सुख लागत नाही. आपले वय जसजसे वाढत जाते तसतसे आपले व्याप वाढतात आणि परमेश्वराकडे दुर्लक्ष होते. वासना कमी होण्याऐवजी ती वाढतच जाते आणि तीच पुढच्या जन्माची अधिष्ठात्री ठरते. तेव्हा यातून काहीतरी मार्ग वेळीच काढणे आवश्यक आहे. हा मार्ग अगदी सरळ आणि सोपा आहे. संतांनी तो अनेक वेळा दाखवून दिला आहे. त्या मार्गाने पावले टाका, भगवंत पुढला मार्ग दाखवायला उत्सुक आहे.
तुम्ही थोडे तरी गोडी दाखवा, निश्चय दाखवा, तळमळ दाखवा. पुढची जबाबदारी भगवंताकडे आहे. तुम्हाला हे सर्व पटले असे म्हणता, परंतु पटले असून करीत नाही. बरे, पटले नाही म्हणावे तर का पटले नाही तेही नाही सांगता येत. याला काय करावे? मनुष्याच्या ठिकाणी इतर प्राणीमात्रांपेक्षा जर काही जास्त असेल तर ते म्हणजे चांगले वाईट कळण्याची बुद्धी होय. तेव्हा तुमच्या बुद्धीला पटूनही जर तुम्ही तसे वागला नाही किंवा नुसता प्रयत्न केला नाही तर तो दोष सर्वस्वी तुमचाच नव्हे काय? म्हणून मला पुन्हा पुन्हा सांगावेसे वाटते की वेळेला जागे होऊन योग्य रस्त्याला लागा. भगवंताच्या नामात राहून सर्व काय ते करा, हेच माझे शेवटचे सांगणे आहे. नामावर बळकट श्रद्धा ठेवून परमार्थ करूया. नाम न सोडता इतर गोष्टी करूया. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
आपल्या बुद्धीवर आणि मनावर जो वासनेचा आणि विषयांचा पडदा पडलेला आहे तो आपल्याला नामाद्वारे दूर करता येवो. आपली दृष्टी जी गढूळ झालेली आहे ती स्वच्छ हो आणि आपल्याला आपल्या परमेश्वराचा साक्षात्कार हो, त्याची अनुभूती येवो, हीच त्या गुरुचरणी आणि परमेश्वरचरणी पुन्हा पुन्हा प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.